शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांच्या गळ्यात आज काँग्रेसचं उपरणं दिसलं आणि राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलं. अर्थात उपरणं एकसारखंच असलं तरीसुद्धा त्याचा स्वीकार करण्याची दोघांची पद्धत मात्र पूर्णपणे वेगवेगळी होती. नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी पहा आमचा खास रिपोर्ट, हलक्यात घ्या. राजकारणात नाही कधी म्हणायचं आणि हो कधी म्हणायचं याचं प्रत्येक नेत्याचं एक गणित असतं. काही नेते अगोदर होकार देतात आणि नंतर नकार देतात. काही जणांचं मात्र याच्या बरोबर उलटं असतं, अगोदर नकार मग होकार. असेच दोन वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करणारे नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार. तर कार्यक्रम होता काँग्रेसचा. सद्भावना दिवसाच्या या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांनी हजेरी लावली. दोन्ही नेत्यांचं काँग्रेसच्या व्यासपीठावर स्वागत झालं ते काँग्रेसचं उपरणं देऊन. पण या स्वागताला कोणी कसा प्रतिसाद दिला याची जोरदार चर्चा रंगली. तर उद्धव ठाकरेंचा पॅटर्न होता अगोदर होकार मग नकार. अगोदर उद्धव ठाकरेंना काँग्रेसचं हे उपरणं देण्यात आलं. त्यांनी काहीही तक्रार न करता ते परिधान केलं. मात्र जेव्हा शरद पवार हे उपरणं घालायला नकार देताना दिसले तेव्हा मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्या गळ्यातलं काँग्रेसचं उपरणं काढून टाकलं.
आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का? मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं. दाखवा, काय दाखवायचं ते दाखवा.
पवारांचा पॅटर्न मात्र याच्या बरोबर उलटा निघाला. अगोदर नकार आणि मग होकार. कार्यक्रमात सुरुवातीला जेव्हा शरद पवारांना हे उपरणं घालण्याचा प्रयत्न झाला तेव्हा त्यांनी ते गळ्यात घालायला नकार दिला. हे उपरणं त्यांनी आपल्या हातात घेतलं. ते पाहून उद्धव ठाकरेंनीही आपल्या गळ्यातलं उपरणं काढलं. त्यानंतर मात्र पवारांनी स्वतःहून हे उपरणं गळ्यात घातलं आणि त्याला एक छानशी गाठ देखील मारली. त्यामुळं झालं काय की ग्रुप फोटोमध्ये शरद पवार उपस्थित नेत्यांमधलेच एक बनून गेले, तर उद्धव ठाकरे मात्र गटात न बसणाऱ्या शब्दाप्रमाणे वेगळे राहिले. आता म्हटलं तर उद्धव ठाकरेंच्या वेगळं दिसण्यात पवारांचा हात होता, म्हटलं तर नव्हता.
एवढं मात्र नक्की की त्या उपरण्यावर काँग्रेसचा हात मात्र डेफिनेटली होता. अजय मानेसह अमोल जोशी, pudhari news, मुंबई.